अंधारलेली ती रात्र होती, चंद्रही काही दिसेनास होते. काळ तो असा काहीसा आला होता, राजगड सुद्धा हादरले होते. सापाचा जणू विळखा जसा अडकुनी राहिले होते शिवबाराज. कसा काढावा मार्ग त्यातून हाच मोठा प्रश्न होता. उभा राहिला धारकरी आपला, बांदलांचे ते हनुमंत होते. कीर्ती त्यांची काय म्हणावी, झेलती वार हसत खेळती. लाख गेले तरी चालती, लाख गेले तरी चालती, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अशी पाहुणी भक्ती त्यांची अश्रू सुद्धा दाटून येती. लढला गडी असा जीवाच्या आकांताने, लढला गडी असा जीवाच्या आकांताने, यमाने सुद्धा वाट पाहिली. पाहुणी बाजींचे ते शौर्य, पाहुणी बाजींचे ते शौर्य, शांत झाली खिंड सारी. वाजल्या तोफा विशाळगडी, वाजल्या तोफा विशाळगडी, ऐकुनी मनाची शांती झाली. लढवया आमच्या बाजींची प्राणज्योत ही मावळली. पावन केली खिंड आमच्या बाजींनी आणि त्यांच्या सासे बांदलांनी. हर हर महादेव.